प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चौदा फेब्रुवारीच्या भागामध्ये सागर आपल्या रूममध्ये असतो, त्याच वेळेला मुक्ता येते. मुक्ता आता सोफ्यावरती बसते आणि ती डोक्याला हात लावून काहीतरी विचार करत असते. सागरला आता काहीतरी मनामध्ये विचार येतो आणि तो आता आपल्या वॉर्ड्रोबकडे जातो. मुक्ताला बॅगेमधून कपडं काढणं ठेवणं हे खूप हेक्टिक होत असतं हे सागरला दिसतं. मग सागर आपल्या वॉर्ड्रोबकडे येतो आणि वॉर्ड्रोबची अर्धी जागा मुक्तासाठी रिकामी करतो. मुक्ता लपून छपून पाहत असते. सागर म्हणतो, लपून छपून पाहू नका, या इकडे या, बघा काय दाखवतो ते. मग मुक्ता पाहायला येते आणि म्हणते, हे काय, वॉर्ड्रोबची अर्धी बाजू रिकामी केलीत आणि ही मला बघायला बोलवलेत, जसं की नाही ही बाजू माझ्यासाठीच, असं म्हणत ती शांत होते आणि म्हणते, काय ही बाजू माझ्यासाठी रिकामी केलीत? सागर मानेने होकार देतो. मुक्ता इतकी खुश होते आणि thank you thank you so much असं म्हणत आपली बॅग आणून आपले कपडे त्या वॉर्ड्रोबच्या रिकाम्या केलेल्या बाजूला ठेवायला बघते. सागर सांगतो, इतकं काही खुश होऊ नका, मी काही प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा नावावरती नाही केलेला आहे. मुक्ता म्हणते, प्रॉपर्टीच्या अर्धा हिस्सा नावावरती करण्यापेक्षा हे खूप भारी आहे, म्हणजे thank you, याची खूप गरज होती. मुक्ता आता सगळं आपले कपडे आतमध्ये ठेवत असते. सागर म्हणतो, असे चोळामोळा करून कपडे ठेवू नका, व्यवस्थित घड्या घाला आणि वॉर्ड्रोबमध्ये कपडे ठेवायचे नियम आहेत. प्रत्येक हँगरमध्ये चार इंचाचं अंतर असलं पाहिजे. तुमच्या कपड्यांचा रंग माझ्या कपड्यांना लागायला नको बरं का. यावरती मुक्ता विचार करते, काय माणूस आहे, आणि म्हणते, ही काय वॉशिंग मशीन आहे का कलर लागायला? सागर म्हणतो, माझे नियम आहेत ना, ते नियम तुम्हाला पाळले पाहिजेत. वॉर्ड्रोबमध्ये कोणत्याही प्रकारचा पसारा नको, सगळे कपडे नीट अरेंज करा आणि त्यानंतर तुम्ही कोणतेही कपडे आता इकडे बॅगेत ठेवणार नाही. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते, आधीच जर मला वॉर्ड्रोबची ही बाजू दिली असती तर माझा हा पसारा झालाच नसता. तोपर्यंत इकडे आता मिहीर मिहिकाला फोन करतो आणि आता मिहिका त्याचे आभार मानते. Thank you thank you so much, म्हणजे तुझ्यामुळे ना जीजू आणि आता ताई हे दोघं एकत्र यायला लागलेत. तुला माहिती आहे का, पार्टीमध्ये त्या मयुरेश अंकलच्या आईंना जीजूने ठणकावलं, म्हणजे दरवेळेला ते दोघं जण भांडत असतात, पण आज सागर जीजू मुक्ता ताईसाठी भांडले. तुला माहिती आहे का, मला इतकं भारी वाटलं, हे सगळं तुझ्यामुळे झालं. म्हणजे कॅरमची टुर्नामेंट अरेंज केलीस, त्यांना आता अवॉर्ड फंक्शनला पाठवलंस, हे छोटी छोटी कामं तू केलीस ना, त्यासाठी thank you thank you, I love you I love you आणि thank you so much. आता मात्र मिहीर म्हणतो, मिहिका काय बोललीस तू? मिहिका म्हणते, काही नाही, thank you so much. यावरती मिहीर म्हणतो, नाही त्याच्या आधी. मिहिका डोक्याला हात लावते आणि म्हणते, नाही रे मिहीर, ते मी आपलं सहज बोलता बोलता बोलले. यावरती मिहीर सांगत असतो, खरंच मिहिका तुला मदत करायला मला नेहमीच आवडतं. मिहिका डोक्याला हात लावते आणि काय बोलून गेलो आपण असा विचार करते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता घरी आली होती आणि मुक्ताने मला काय काय सुनावलं, मला कशी कशी बोलत होती हे ॲक्टिंग करून सावनी सांगत होती. सावनी सांगत असते की हर्ष तुला माहिती आहे का, मुक्ता इथे आली होती आणि मला सांगत होती की सई तुमचा भूतकाळ असेल पण माझा वर्तमान आणि भविष्य आहे, आणि काय माहिती आदित्य जर सागरकडे आला तर तो पण मला आई मानेल. माय फूट, मला असं वाटत ना एक सणसणीत तिच्या थोबाडीत लावून देईन. आणि चिडलेली सावनी आता हातामध्ये बॉटल घेऊन फोडायला निघते.
हर्ष म्हणतो, हे बघ, तिचा राग आपल्या घरात काढू नकोस. मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे तुला राग येईल, पण ती मुक्ता तुझ्यापेक्षा हुशार आहे. तिच्या ना स्ट्रॉंग बाजूवरती हल्ला करून तू स्वतःलाच त्रास करून घेतेस. तू तिचा विश्वास संपादन कर, तिचा विश्वास संपादन करून तिच्या घरातल्या गोष्टी काढून घे आणि मग घरातल्या गोष्टी समजल्या ना की वार करायला मजा येईल. लक्षात येतंय का तुला? या सगळ्यामध्ये तुला डोक्याने काम करायला पाहिजे आणि तोडा आणि फोडा हे राज्य क-, आपल्याला करायचं आहे. असं म्हणत हर्ष आता इकडे तिला काही ना काहीतरी कुरापती करायला सांगतच असतो. तोपर्यंत मुक्ता विचार करते, खरंच म्हणजे आज यांनी वॉर्डरोबची मला एक साईड दिली, काल माझी बाजू घेतली, यांना एक काहीतरी जेस्चर म्हणून रिटर्न करायला पाहिजे का? मी आज यांचे कपडे काढते जेणेकरून रिटर्न जेस्चर होईल. माझ्या आवडीचे कपडे नेहमी कॉम्बिनेशन मला चांगलं असतं म्हणून मी त्यांच्यासाठी कपडे काढते. असं म्हणत ती आता वॉर्डरोबमधून सागरसाठी कपडे काढून ठेवते. सागर बाहेर येतो आणि माझ्यासाठी हे का बाहेर काढलेत तुम्ही? मुक्ता सांगते, माझं ना कलर कॉम्बिनेशनचं चॉईस खूप चांगलं आहे. म्हणजे माझा जेव्हा बाबा आहे ना तो बाहेर पडायचा तेव्हा नेहमी मला विचारायचा, मुक्ता काय घालू? मग मी त्याला सांगायचे हे इतकं काही चांगलं नाही वाटत आहे. सागर म्हणतो, तेच तर बोलतोय मी, हे खरंच इतकं काही चांगलं नाही वाटत आहे. म्हणजे तुमची चॉईस ना एकदम टिपिकल आहे, टिपिकल. यावरती आता मात्र सागर म्हणतो, हे नाही मी घालणार. आणि सागर रेड कलरचं जॅकेट आणि थोडंसं मातकट कलरचं शर्ट घालायला काढतो आणि तो म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्ही हजबंड वाईफ ट्विनिंग करण्यासाठी, हे ट्विनिंग करण्यासाठी मॅचिंग मॅचिंग कपडे काढलेत का? मुक्ता म्हणते, नाही, ट्विनिंग वगैरे काही नाही, मी जस्ट तुम्हाला हेल्प व्हावी म्हणून एक कॉम्बिनेशन काढून ठेवलं होतं. अशी दोघांची चर्चा चालू असताना मिहीरचा फोन येतो मुक्ताला आणि तो म्हणतो, वहिनी फोन स्पीकरवरती टाक ना, मला दादूससोबत पण बोलायचं आहे. मग मुक्ता फोन स्पीकरवरती टाकते. त्यावेळेला मिहीर म्हणतो, दादूस चार वाजता आर्ट आणि क्राफ्टचं गॅलरीमध्ये एक एक्झिबिशन आहे, तर सईला घेऊन तुम्ही याल का? म्हणजे लहान मुलांसाठी हे खूप चांगलं आहे, तुम्ही दोघंजणं जर का सईसोबत आलात तर खूप चांगलं होईल. असं म्हटल्यावरती आता मात्र सागर म्हणतो, ठीक आहे, आम्ही तिकडे वेळेत पोहोचू. यावरती फोन ठेवल्यावरती मुक्ता म्हणते, ॲक्च्युली माझी गाडी बंद पडली. सागर म्हणतो, काळजी करू नका, मी चार वाजता तुम्हाला पिकअप करेन. चार वाजता पिकअप केलं की आपण सोबतच सईला आर्ट अँड क्राफ्टच्या गॅलरीमध्ये घेऊन जाऊया. असं म्हणत सागर आणि मुक्ता दोघंजणं आता मात्र आर्ट क्राफ्ट गॅलरीसाठी जाण्यासाठी तयार होतात. तोपर्यंत इकडे आता पिझ्झा आणून सावनीने आदित्यला खुश केलेलं असतं. ती आदित्यला पिझ्झा खाऊ घालत असते, खा बाळा. त्यावरती आदित्य म्हणतो, मॉम पिझ्झा खूप छान आहे, म्हणजे अजून काय पाहिजे लाईफमध्ये? तू मला कोल्ड्रिंक पिझ्झा आणून देतेस, माझ्यावरती इतकं प्रेम करतेस, मला तुझ्यासोबत राहायला मिळतंय, सगळं सगळं मिळाले, अजून लाईफमध्ये काय हवं असतं? सावनी म्हणते, हे बा आधी बाळा, आपले ना आपले हे छोटे नाही ठेवायचं, म्हणजे आपण आपल्या मनामधल्या इच्छा मोठ्या ठेवायच्या. कधीही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये समाधानी नाही राहायचं, मोठ्या गोष्टींची अपेक्षा करायचं म्हणजे मोठ्या गोष्टी आपल्या बाजूने येतात. तुला माहिती आहे का सई? यावरती आदित्य म्हणतो, तीच ना, तिने कोर्टामध्ये पप्पा आणि त्या पप्पांच्या बायकोसोबत राहण्यासाठी सांगितलं, मला हर्ष अंकलनी सगळं सांगितलंय. यावरती सावनी म्हणते, तू तुझी बहीण आहे बरं का बाळा, तुझी बहीण आणि तू दोघंजणं एकत्र माझ्याकडे राहावं असं मला वाटतं. यावरती आधी म्हणतो, पण तिला तुझ्यासोबत राहायचं नाहीये ना, मग तू का असं हट्ट करतेस? सावनी म्हणते, शेवटी तुझ्यासारखीच माझी मुलगी आहे ना, तर तू तिला फोन करायचा, तिच्यासोबत बोलायचं आणि मग आपल्याला सोबत राहायला बरं पडेल ना, असं म्हणत ती आदित्यच्या मनामध्ये सईला फोन करून तिला आपल्यासोबत राहायला सांग असं भरवत असते. तोपर्यंत इकडे आता मिहीर काही गुंडांना पैसे देतो आणि इकडे सागरवरती हल्ला करायला सांगतो आणि सागरवरती हल्ला असा असा नाही करायचा, फक्त मार खायचा, त्याला मारायचं वगैरे काही नाही हं, असं म्हणत त्याला खूप सारे पैसे देतो. इकडे आता सागर आणि मुक्ता एक्झिबिशनसाठी निघतात, पण ए सीमुळे मुक्ताला शिंकायला लागतात. मुक्ता आता ए सी बंद करायला सांगते, सागर ए सी बंद करायला तयार नसतो. या सगळ्यावरून आता मात्र दोघांच्यामध्ये कडाक्याची भांडणच व्हायला लागतात. मुक्ता सांगत असते, तुम्हाला साधं बेसिक कळत नाही का की एखाद्या व्यक्तीला जर का शिंकांचा त्रास होत असेल तर आपण ए सी बंद करावा. सागर म्हणतो, तुम्हाला बेसिक कळत नाही का, म्हणजे तुम्ही इतक्या कशा मठ्ठ म्हणतो मी की जरा गाडीमध्ये बसला नाही की शिंका सुरू, ओव्हर ॲक्टिंग करताय का? यावरती मुक्ता म्हणते, आपण खिडक्या खोलूया का? सागर म्हणतो, सईसारख्या लहान मुलीला पण कळेल की खिडक्या खोलल्यावरती बाहेरचे धूळ आतमध्ये येते आणि ए सी लावल्यावरती खिडक्या खोलायच्या नसतात. मुक्ता सांगते, सईसारख्या छोट्या मुलीला हे सुद्धा समजतं की एखाद्याला जर त्रास होत असेल ए सीचा, त्याला शिंका येत असतील तर आपण ए सी बंद करावा. काय चाललंय तुमचं, तुम्ही कुठलीच गोष्ट माझी ऐकायला तयारच नाही आहात, असं म्हणत मुक्ता चिडलेली असते आणि ती आता सागरवरती रागराग करत असते. सागर म्हणत असतो, काय करायचं ह्यांचं, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ह्यांची कटकट कटकट चालूच, कधी नॉर्मली काही बसलं तर गोष्टी होतच नाहीत. अखेर आता मुक्ता खिडकी खोलते आणि म्हणते, आपण खिडकी खोलून जाऊया. सागर या गोष्टीसाठी तयार नसतो. याच्यावरून दोघांच्यामध्ये कडाक्याची भांडणं होतात. सागर आता कारच्या बाहेर येतो. त्यावेळेला सई म्हणते, मुक्ताई काय चाललंय तुमचं, तुम्ही दोघं जण असे सतत का बरं भांडत असता, तुम्ही दोघं जण न भांडता राहूच शकत नाही का? तू डॅडाला मनव ना, त्याला बोलव गाडीमध्ये, आपल्याला एक्झिबिशनसाठी जायचं आहे ना. अखेर आता मुक्ता माघार घेते, सागरला कारमध्ये बोलवते आणि तिघं जण एक्झिबिशनसाठी जायला तयार होतात. तिघं एक्झिबिशनसाठी जायला तयार होतात, पण त्याच वेळेला मिहीरने केलेला प्लॅन वर्कआउट व्हायला लागतो. मिहीरने आता या तिघांना ज्या वेळेला परत येत असतात तेव्हा त्यांच्यावरती गुंडांचा हल्ला करण्याचा प्लॅन असतो आणि तो प्लॅन सागरला माहीत नसतो. आता मात्र ते गुंड मुक्ता आणि सई या दोघींवरती हल्ला करायला लागतात. मग चिडलेला सागर त्या गुंडांना खूप धुतो. मुक्ता आणि सई दोघीजणी कारमध्ये बसून हे सगळं पाहत असतात. तीन गुंड असतात आणि तिन्ही गुंड सागरवरती हल्ला करत असतात. तीन तीन गुंड सागरवरती हल्ला करतात. त्यावेळेला आता मात्र सागर तिघांनाही पुरून उरतो, तिघांनाही फाईट देत असतो आणि तो आता त्या तिघांनाही मारतो आणि सई आणि मुक्ताची तिघींपासून सुटका करतो. मुक्ता आणि सई घाबरून आता कारमध्ये बसलेले असतात. काय होईल, सागरला काही लागेल का म्हणून मुक्ता पण टेन्शनमध्ये असते. सई घाबरी गुबरी होऊन तिला चिकटते. अखेर आता तिन्ही गुंडांचा खात्मा केल्यावरती, तिन्ही गुंडांना धुतल्यावरती सागर आता मुक्ताच्या जवळ येतो. मुक्ता म्हणते, कमाल केलीत तुम्ही, म्हणजे तुम्ही एकटे आणि ते तिघं तिघं असताना सुद्धा तुम्ही त्यांना चांगलंच मारलं. यावरती सागर म्हणतो, तीन काय तीस असतील ना तरी त्यांना मी मारेल, कारण माझ्या फॅमिलीच्या वाट्याला जो कोणी जाईल ना त्याला मी असा तसा सोडत नाही बरं का. असं म्हणत सागर आता मुक्ताला फॅमिली माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे हे सांगतो आणि मुक्ताला सागरचं हे जेश्चर खूप आवडतं. छोट्या छोट्या गोष्टीमधून सागर मुक्ता एकमेकांच्या चांगुलपणा पाहायला लागलेले असतात, एकमेकांच्या प्रेमात पडायला लागलेले असतात. आता ह्या दोघांच्या प्रेमाची गोष्ट जोरदार कशी सुरू होणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.